आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. दिल्लीवरून लिहून आलेला निर्णय फक्त वाचून दाखवला. नवी मुंबईतील दौऱ्यावर आलेले अंबादास दानवे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सडकून टीका केली. निर्णय दिल्लीवरून लिहून आला होता. नार्वेकर यांनी फक्त वाचून दाखवला. जर आम्ही चुकीचे मग आमचे आमदार अपात्र का नाही केले? निर्णयाविरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार असे दानवे यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासेम अली सय्यद, नवी मुंबई.
नाही नाही काय त्याला काय निर्णय तसा काय त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय लागेल असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं, कारण सगळेच लोक मिळालेले होते, सगळेच लोक एकत्र होते. आणि निर्णय काय घेतला अध्यक्षांनी, काय घेतला निर्णय? लिहून आलेला फक्त वाचून दाखवलेला आहे अध्यक्षांनी, बाकी काय केलं त्यांनी? त्यांनी निर्णय घेतलेला नाही, निर्णय वाचून दाखवलेला आहे. कुठून तरी लिहून आलेला, मला वाटतं दिल्लीहून आला असेल लिहून, आणि तेव्हा त्यांनी वाचून दाखवला.
दोन.